बहुतेक लोक वजन कमी करण्यासाठी कठोर परिश्रम करतात. त्याचबरोबर काही लोक वजन वाढवण्यासाठी वेगवेगळ्या गोष्टी करून पाहतात. काही लोक आहेत ज्यांना त्यांच्या बारीक असण्यामुळे अनेकदा टोमणेही ऐकावे लागतात. जर तुम्ही देखील अशा लोकांपैकी एक असाल तर जे बऱ्याचदा बारीक असल्यामुळे लोकांच्या टोमण्याला बळी पडतात, तर आजपासूनच तुमच्या आहारामध्ये या पदार्थांचे समावेश करा. चला तर जाणून घेऊयात कोणते आहेत हे पदार्थ. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Peanut butter. जर तुमचे वजन कमी करायचं असेल तर दररोज दोन टेबलस्पून पीनट बटर खाण्याचा सल्ला दिला जातो. यामध्ये तुम्हाला एकशे एक्क्याण्णव कॅलरीज आणि सात ग्रॅम कार्ब्स मिळतात. त्यात अमिनो ॲसिड्स मुबलक प्रमाणात असतात, जे तुमची प्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत करतात. केळी. मध्यम आकाराच्या केळ्यांमध्ये एकशे पाच ग्रॅम कॅलरीज असतात. तज्ज्ञांच्या मते रोज केळीचे सेवन आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. एक ग्लास दुधासोबत हे घेतल्याने त्यातील पोषक घटकही तुमच्या शरीराला मिळतात. ड्रायफ्रुट्स. जर तुम्हाला नैसर्गिक पद्धतीने निरोगी वजन वाढवायचे असेल तर यासाठी ड्रायफ्रुट्स हा एक उत्तम पर्याय आहे. खरं तर तुमच्या आहारात बदाम आणि पीनट बटर यांसारख्या ड्रायफ्रुटचा समावेश भरपूर चरबी आणि प्रथिने तुम्हाला चांगल्या प्रमाणात कॅलरीज आणि पोषक तत्वे देतात. दूध आणि दुग्धजन्य पदार्थ. पूर्ण चरबीयुक्त दुग्धजन्य पदार्थ कॅलरी आणि प्रथिने आवश्यक पोषक तत्वांनी समृद्ध असतात. त्यांना आपल्या आहाराचा भाग बनवल्याने आपले वजन नैसर्गिकरित्या वाढण्यास मदत होते. यामुळे तुमच्या हाडांचे आरोग्यही सुधारते आणि वजन वाढण्यासही मदत होते. कोरियाच्या अभ्यासानुसार माशांसह हिरव्या भाज्या खाल्ल्यानेही स्नायू वाढण्याची संधी मिळते. तज्ज्ञांच्या मते जर तुम्ही सडपातळ असाल तर रोजच्या जेवणामध्ये मांस किंवा हिरव्या भाज्या यांचा समावेश नक्की करा. वजन वाढवण्यासाठी व्यायाम करणे देखील खूप महत्त्वाचे आहे. जर तुम्ही व्यायाम केला नाही तर अचानक वजन वाढल्यानंतर शरीर लटकू लागेल, पोटावर चरबी जमा होण्यास सुरुवात होईल आणि तुम्ही अधिक लठ्ठ देखील व्हाल, जे अधिक हानिकारक असतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.